नमस्कार, मी वैभव बोडखे. आज आपण जयश्रीताई शेळके यांना भेटणार आहोत आणि त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. खरं तर जयश्रीताईंची ओळख करून द्यायची झाली तर महाराष्ट्राच्या सामाजिक कामामध्ये गेली 15 ते 20 वर्ष त्या सातत्याने सहभागी आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी इतिहासाची विकृतीकरण झालं, ज्या ज्यावेळी इतिहासाचे जे प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नावर त्यांनी आक्रमकतेने त्यांची भूमिका मांडलेली आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या त्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षा होत्या. त्या काळामध्ये त्यांनी अत्यंत भरीव काम केलेलं आहे. अशा जयश्रीताई यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार. ताई, आजची महाराष्ट्राची परिस्थिती आणि एकंदरीत आपण अनेक वर्ष काम करत आलेला आहात, तर आता जे काही काही स्टेटमेंट येत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले इतिहासकार इंद्रजित सावंत सरांना जी धमकी आली, त्या धमकीच्या माध्यमातून ज्या कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले, त्याच्या आधी पण सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले, तर या परिस्थितीवर तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आणि व्याख्यात्या म्हणून, इतिहास अभ्यासक म्हणून काम करत असताना तुमचं मत काय?
खरं म्हणजे सगळ्या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी ही अतिशय उद्विग्न करणारी ही फेज आहे. मला असं वाटतं की हा जो काही काळ आहे, मागच्या काही दिवसांमध्ये आपण सगळेजण याचा अनुभव घेतोय की मोठ्या प्रमाणात महामानवांच्या वर शिंतोडे उडवण्याचे प्रकार, त्यांच्या मूर्तीची विटंबना करण्याचे प्रकार असतील, त्यांचं कुठंतरी अवमानकारक त्यांच्याबद्दल वक्तव्य बोलण्याचे प्रकार असतील, हे प्रकार घडवले जात आहेत आणि या माध्यमातून महाराष्ट्राचं सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक वातावरण बिघडवण्याचा एक मोठा प्रयत्न हा काही लोकांच्याकडून जाणीवपूर्वक केला जातोय. दुर्दैवाने याआधीही झालेलं नव्हतं असं मी म्हणणार नाही, याआधी अनेक वेळा असे प्रसंग आलेत, परंतु त्याचं जर आपण ती वारंवारता पाहिली तर त्या तुलनेमध्ये अलीकडच्या काळामध्ये हे प्रमाण फार वाढलंय. आणि हे वाढण्यामागचं कारण मला असं वाटतं की याला कुठेतरी छुप्या पद्धतीने का होईना राजकीय एक अभय हे मिळत जातं आणि हे राजकीय अभय असल्यामुळे अशा प्रवृत्तीच्या लोकांना असं इतिहासाचं विकृतीकरण करणारे छत्रपती शिवराय असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर महामानवांच्या बाबतीत असतील, अशी चुकीची वक्तव्य करणारी लोकं आज अनेक ठिकाणी आपण पाहतोय की सत्तेत आहे. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं राज्याच्या राज्यपाल कोश्यारींनीच राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्याबद्दल अतिशय चुकीचं घाणेरडं वक्तव्य केलं. नंतर त्याचबरोबर आता अलीकडच्या काळामध्ये सोलापूरकर असतील, कोरटकर असतील, या लोकांनी अशा प्रकारची वक्तव्य करणं आणि त्याच्यावर जेव्हा कुठलीही कारवाई होत नाही, उलट सोलापूरकरांना त्या ठिकाणी मोठं पोलीस संरक्षण हे पुरवलं जातं. या सगळ्या गोष्टींमुळे एक प्रकारे राजाश्रय मिळण्याचं काम या लोकांना होतं. अशा विकृत मनोवृत्तीच्या लोकांना हे राजाश्रय अप्रत्यक्षपणे दिला जातो आणि त्यामुळे अशा प्रकारच्या प्रवृत्ती ह्या अलीकडच्या काळात जास्त वाढल्यात असं मला वाटतं.
त्यालाच लागून एक प्रश्न आहे मॅडम की आता सध्या आपण मग आता शिवजयंती होऊन गेली, तर शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरती करण्याचं प्रमाण आता सध्या खूप वाढलेलं आहे आणि ते आपल्याला दिसत आहे, तर त्याबद्दल तुम्ही समाजाला काय सांगाल?
एक लक्षात घ्या की छत्रपती शिवराय ही आपली अस्मिता आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती शिवराय आज आहेत आणि प्रचंड प्रेम महाराष्ट्रातीलच नाही तर जगामध्ये आज छत्रपती शिवरायांवर प्रचंड प्रेम करणारे लोक आहेत. कारण छत्रपती शिवरायांनी एक रयतेचं राज्य निर्माण केलं होतं. खरी लोकशाही जी आहे त्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम हे स्वराज्याच्या माध्यमातून त्यांनी केलं आणि म्हणून एक प्रचंड आदर आणि प्रचंड प्रेम हे शिवरायांबद्दल प्रत्येकाच्या मनात आहे. त्या आदरातून, त्या श्रद्धेतून कुठेतरी अनावधानाने का होईना अनेक लोकांकडून आरती केली जाते. छत्रपती शिवरायांच्या आरतीला विरोध करणे म्हणजे छत्रपती शिवरायांना विरोध नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्या माझ्यासारखेच हाडामासाचे होते. त्यांनी जो काही कर्तृत्व, जे काही पराक्रम गाजवला तो आपल्यासारख्याच आपल्याच पूर्वजांच्या सोबतीने, मावळ्यांच्या सोबतीने त्यांनी तो पराक्रम गाजवलाय आणि ते खरं आहे. ती कुठलीही दंतकथा नाही, ते कुठेही खोटं नाही, तो खरा आपला इतिहास आहे आणि त्या इतिहासाचा जाज्वल्य अभिमान नक्कीच असावा, परंतु त्या इतिहासाला डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवरायांना दैवतीकरण त्यांचं करून कुठेतरी त्यांचं जे कर्तृत्व आहे ते कमी करण्याचा आपण प्रयत्न करतो की काय, असं बऱ्याच वेळा त्या आरतीच्या माध्यमातून अनेकांना वाटतं. त्याच्याशी मीही सहमत आहे की अशा प्रकारे जेव्हा आपण आरती करतो, आरती करण्यामागे आपली भावना चांगली आहे, श्रद्धा आहे आपल्या मनामध्ये, आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आहे, त्यांच्याबद्दल प्रेम आहे, परंतु ते जेव्हा आपण त्यांची आरती करतोय त्या माध्यमातून आपण त्यांचं नक्कीच दैवतीकरण करतोय. ते होऊ नये अशी सगळ्याच इतिहासकारांची भावना आहे. अनेक छत्रपती शिवरायांवर प्रेम करणाऱ्या अनेक लोकांची ही भावना आहे की छत्रपती शिवरायांची आरती होऊ नये. आणि मला असं वाटतं की छत्रपती संभाजीराजे खासदार, माजी खासदार यांनीही त्या प्रकारची मागणी ही जनतेला केलेली आहे. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींचा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून, त्यामागे चांगला उद्देश आहे, त्यामागे कोणाची भावना दुखवण्याचा उद्देश नाही आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि पराक्रम हा आजच्या पिढीलाही आदर्श वाटला पाहिजे असं जर वाटत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण त्या ठिकाणी इतिहास सांगितला पाहिजे, जे की ते आपण करतोय जे त्याऐवजी केवळ आरती गाऊन त्या ठिकाणी आपण ते कर्तृत्व झाकोळण्याचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की ते थांबलं पाहिजे.
आत्ताच प्रदर्शित झालेला chhava चित्रपट आला. त्या chhava चित्रपटामध्ये अनेक गोष्टी दाखवल्या गेल्या. त्यामध्ये शिर्के असो किंवा मग छत्रपती संभाजी महाराजांची हत्या असो, तर त्याबद्दल बऱ्याच क्रिया प्रतिक्रिया आल्या. तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
एकतर पहिलं मी या ठिकाणी हे माझं स्टेटमेंट देत असताना किंवा माझं मत व्यक्त करत असताना हे आधीच सांगते की मी कुठलंही इतिहास संशोधक नाही आहे किंवा इतिहासकार नाही आहे. हे आहे की एक वाचक म्हणून किंवा एक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मी जे काही अनुभवलंय आणि मी जे काही ऐकलंय, मी जे काही वाचलंय, त्या सगळ्या माध्यमातून जर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मांडला जात असेल तर तो नाकारला पाहिजे. चुकीचा इतिहास हा लोकांसमोर जाऊ नये. शेवटी चित्रपट हे माध्यम दृकश्राव्य माध्यम आहे आणि त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं एक त्यांचा खरा इतिहास हा डोळ्यासमोर आला पाहिजे, त्यांचं कर्तृत्व हे जगापुढे आलं पाहिजे आणि हिंदी माध्यमातून जर ते आलं तर सगळीकडे ते जाऊ शकतं. या उद्देशाने जर दिग्दर्शकाने आणि निर्मात्यांनी चित्रपट बनवला असेल तर त्यांचं स्वागतच आहे. परंतु त्यात जर चुकीचा इतिहास दाखवला जात असेल तर नक्कीच त्याला विरोध हा होईल आणि त्यामुळे त्यांनाही आपल्या माध्यमातूनही विनंती राहील की चुकीचा इतिहास जर दाखवला गेला असेल तर तो त्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे.
अशा प्रकारे आपण छत्रपती शिवराय आणि अनेक विषयावर, ऐतिहासिक विषयावर आपण ताईंशी चर्चा केली. ताईंनी आम्हाला वेळ दिल्याबद्दल ताईंचे मनपूर्वक धन्यवाद. जय जिजाऊ.